श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि सर्वांचं चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ बघत असाल तर कृपया करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा, आपण सर्वजण महाराजांची सेवा करतो आणि महाराजांची सेवा कशी करावी हे आता तुम्हाला सांगायची गरजच नाही. बऱ्यापैकी लोकांना आता समजलं आहे की महाराजांची सेवा कशी करावी. तीन अध्याय अकरा माळी हे आपण करतच असतो. साक्षात ब्रह्मांड नायकांची आपण सेवा करतो. पण आपण कुलदेवीची सेवा करतो का? कुलदेवतांची सेवा करतो का? जे आपल्या कुळाचं रक्षण करतात, जे आपलं कुळ आपलं कुळ जो चालवतात, जे आपला कुळाचं रक्षण करतात, त्याची आपण सेवा करतो का? हे काही लोक काय करता माहीत आहे का? आईची सेवा सोडून मावशीची सेवा करतात. म्हणजे आजकालच्या लोकांना आपली कुलदेवी कोणती हे सुद्धा माहीत नाही. आपण फक्त आपली कुलदेवीची सेवा हे फक्त नवरात्र आले कीच करत असतो. कुलदेवतांची सेवा ही फक्त चंपाषष्ठीलाच करत असतो. नंतर देवींना आपण बघतसुद्धा नाही. फक्त दे रोजची देवपूजा करतो, फुल अर्पण करतो, झालं. दरवर्षी आपण आपल्या मूळपीठावर जातो का? आईचा मानसन्मान आपण करत असतो का? आईची ओटी आपण भरतो का? बघा, आजकाल काय झालं आहे ना की कोणाचं कोणाशी पटत नाही. घरामध्ये कलह, भांडण, कटकटी सर्व चालूच असतात. मुलाचं बापांचं पटत नाही, आई वडिलांचं पटत नाही, मुलं वाईट संगतीला लागले, व्यसनी आहेत, अशा बऱ्याच अडचणी प्रत्येकांच्या घरात आहे. पण का आहेत? कारण आपल्याकडून काहीतरी चुका होतात. आपली जी रक्षण करणारी कुलस्वामिनी आहे, आपण तिची सेवा करतो का? नाही ना करत, आपल्याकडून होत नाही. बघा बघा कुलदेवी या याच्यातच त्याचा अर्थ दडलेला दडलेला आहे. जी आपल्या कुळाचा सांभाळ करते, आपल्या कुळाचं रक्षण करते. फक्त आपण ठराविक ठे वेळेसच देवांची सेवा करतो आणि मग कसं काय तुमच्या घरामध्ये शांती, सुख, शांती मिळेल? अहो, तुम्ही देवांची सेवा करायला लागा. विशेष म्हणजे कुलदेवीची सेवा करणं विसरूच नका. आजकाल तर लोक फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठीच्या सेवाच करत असतात. आपल्याला ते पण करायचं आहे, पण कसं आहे ना, आपली कुलदेवी, आपले कुलदेव यांचंसुद्धा आपल्याला करायचं आहे. तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीची, तुमच्या देवीची, तुमच्या आईची तुम्ही ओटी भरून तर बघा. बघा, तुमचे अर्धे प्रश्न नाही सुटले तर तिचा मान सन्मान करायला विसरू नका. तुमचे खूप सारे प्रश्न तेव्हाच सुटतील.
लोक खूप खूप देवदेव करतो, खूप काही करता, पण आपल्या घरातील जे मेन देव आहे त्यांनाच आपण विसरून जातो आणि बरेच देव पूजत सुटतो. पण असं नाही ना, जे आपले मेन देव आहे ते त्यांची सेवा आपल्याकडून मनोभावे झालीच पाहिजे. तुम्ही देवीची कुलदेवीची सेवा करत असताना दुर्गा सप्तशती आवश्यक पठण करा. तुम्ही स्वामी महाराजांच्या तीन अध्याय अकरा माळी करत असाल तर त्या करा. आपल्या गुरूंचंही आपल्यासोबत पाठबळ असणं आवश्यक आहे, पण त्याचबरोबर आपल्या कुलस्वामींची सुद्धा सेवा करायला विसरू नका. सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पठण करायचं. तुमच्या घरातील कोणाचं लग्न जमत नसेल किंवा कोणाचं शिक्षणाचं असो, कोणा संतान प्राप्तीचं असो, कोणा नोकरी संदर्भात असो, सर्वांवर एक उपाय म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पठण करणे. त्या पठण करल्यानंतर, दुर्गा सप्तशती पठणानंतर आ साक्षात आपली कुलस्वामिनीची आपल्या हातून सेवा घडते, इतकं ते चमत्कारी आहे. नित्यसेवेसारखं तुम्हाला दुर्गा सप्तशतीसुद्धा पठण करायचं आहे. रोज दोन अध्याय आपल्याला नित्यसेवेमध्ये दुर्गा सप्तशती पठण करायची आहे. प्रत्येकाला माहीत आहे की तो ग्रंथ कुठं मिळतो, जवळपासच्या दुकानामध्ये मिळेल, तुम्ही तिथं घेऊ शकता. दुर्गा सप्तशतीचे एकूण तेरा अध्याय आहे. तुम्ही दोन दोन अध्याय तरी वाचले तरी तुमचं सात दिवसामध्ये पारायण कंप्लीट होतं. तर तुम्ही म्हणाल की आमच्याकडं रोज आमच्याकडं करणं शक्य होत नाही, एवढं नाही होणार आमच्याकडं, तर तुम्ही मंगळवारी आवर्जून पूर्ण संपूर्ण एक पाठ आवर्जून करावे. बघा, ज्या ज्या घरामध्ये कुलस्वामिनीची सेवा केली जाते त्या त्या घरामध्ये कशाचीच कमी भासत नाही. भलेही तुम्ही स्वामींची एक माळ कमी करा, पण आपल्या कुलस्वामिनीची सेवा नक्की करा. तुमच्या नित्यसेवेमध्ये तुमच्या कुलस्वामिनीची सेवा करायला सुरुवात करा आणि एक महिन्यानंतर अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यात खूप काही बदलून जाईल याची शाश्वती मी तुम्हाला देते. खूप खूप उच्च कोटीची सेवा ती आहे. तुमच्याकन तुम्ही गुरु म्हणजे पौर्णिमेलासुद्धा दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. हे बघा, एवढं लक्षात आहे की तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. जगाच्या पाठीवर तुमचे कोणतेही संकट असू दे ना, किंवा तुमचे कोणतंही लग्न जमत नाही, मूलबाळ होत नाही, नवरा दुसऱ्या व्यसन करतो, मुलं मुलं वाईट संगतीला लागले, कोणतंही प्रॉब्लेम असू द्या, तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. तुमचे प्रश्न नाही सुटणार. बघा, सर्व प्रश्न सुटणारच याची शाश्वती मी तुम्हाला देते. कारण खूप उच्च कोटीची सेवा आहे हो ते. साक्षात आपल्या मातेची, आपल्या कुलस्वामिनीची आपल्याकडून सेवा होते, तीच आपलं रक्षण करते. मग हे प्रॉब्लेममधून पण तीच आपल्याला काढणार.
वर्षातून एकदा तरी आपल्या मूळपीठावर जाऊन कुलदेवीचा मान सन्मान केलाच पाहिजे. तुम्हाला सांगू का, तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न उद्भवतात ते सर्व आपल्या मूळपीठावर गेल्यानंतर आपोआप सुटतातच, याची शाश्वती देते मी तुम्हाला. परत परत का सांगते, कारण कुलदेवीची सेवा केल्यानंतर घरामध्ये खूप काही बदल होतात, घरामध्ये सुख शांती सर्व काही मिळतं. ज्या म्हणजे खूप जणं करतात त्यांना पण माहीत असेल की आपलं आयुष्य काय बदलतं. तर ओम अँड हिंग क्लीम या मंत्राचा जप झालाच पाहिजे. कुलस्वामिनीचा या मंत्र आहे, त्याचा जप तुम्ही रोज नित्यसेवेमध्ये आवर्जून एक माळ करावी. एक माळ नाही तुमच्याकडून होत असेल तर सोळा वेळा आवर्जून ओम अँड हिंग क्लीम चामुंडायविचे आवर्जून म्हणावे. आपल्या कुलस्वामिनीचा मंत्र आहे. तुमची कुलदेवी कोणतेही असो तरी तुम्ही ह्या मंत्राचं पठण करू शकतात. आणि आईची, कुलस्वामिनी आईची ओटी भरायला कधीही विसरू नका. आशा करते की तुम्ही सर्वजण आई कुलस्वामिनीची, तुमची जी कुलदेवी आहे त्यांची तुम्ही सेवा नक्की कराल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.